मी माझं लग्न होण्याच्या अगोदर एकदा गावापर्यंत पाणी गेलं होतं, पण त्यानंतर वडिलाच्या काळात पण नाही. माझं आता 50-51 वय आहे, माझ्या पण काळात एवढे मोठं पाणी पाहिलं नव्हतं आणि म्हणजे असं कधी वाटलं बी नव्हतं की पाणी येईल म्हणून. आम्हाला वाटायचं तळं फुटलं आहे, पण कुठलं तळं फुटलं नाही, काय नाही, काय नाही. ढगफुटीचा कुठंतरी सावरगावमध्ये ढगफुटीचा प्रकार झाला आणि त्याचं पाणी आम्हाला आले. हे कांबळी नदीवरचं पाणी आहे. एवढं पाणी अजून कवाच आलं नव्हतं, कोणाच कळत नाही एवढं पाणी आलेलं. आम्हाला पण वाटत नव्हतं पाणी आलेलं. माझं घर आहे पा, इथं जवळच घर आहे माझं.
हो.
हे घरातलं टोटल वाहून गेलं. माझे 4 जित्राबं वाहून गेले. गायचे 20-20 लिटर दुधाचे गाय होते, 4 गाय वाहून गेल्या. गायांचं कसलंच काहीच नाही. 15 बोत होते माझे, ते 15 बोत पण वाहून गेले. काहीच राहिलं नाही. मी जगायचं कसं?
आता शेतकरीच सांगतात होत्याचं नव्हतं झालं, माझं काही म्हणजे जे होतं संसार तो सुद्धा उद्ध्वस्त झाला आहे.
आणि माझं
आणि ही पूर्ण संपूर्ण त्यांची शेती आहे, ही शेती पूर्ण त्यांची म्हणजे जे पीक होतं ते पीक तर पूर्ण वाया गेलेलं आहे आणि जे काही संसार होता तोडका मोडका तो सुद्धा पूर्ण.
कांदे पण त्यात आहेत अवेलेबल. आता 80 फुटाचा बोसरा होता, तो पण वाहून गेलेला आहे. आणि घरासमोर एक 80 फुटाचा बोसरा आहे, तो पण पूर्ण पाण्याने डबडबलेला आहे. ते व्हायला नाही, पण पूर्ण पाणी ते आत्ता पण पाहायला मिळेल तुम्हाला. आत्ता पण पाणी आहे त्यामध्ये. म्हणजे कांद्याचं माझं 1000-1200 गोण्याचं कांद्याचं फार वाटोळं झालेलं आहे माझं, त्यात काहीच नाही राहिलेलं माझ्याकडे आता. म्हणजे जगण्याचं साधनच नाही राहिलं कसलं, काय काहीच काय राहिलं नाही काही. दहा वर्षाचं मी रिवर्स झालो याच्यात, या प्रकरणात पाण्याच्या नुकसानीमध्ये.
चुकून विकून पडला असेल.
पण माझं नाव आणि गुरांचा गोठा पडला, गुरांचं खाद्य वाहून गेलं, गेलं ते सतत 10-15. आणखीन उकांड्याचं वाहून गेलं, गंज होती ती वाहून गेली. घरात TV inverter होतं ती भिजलं. आणखीन माल ताल भिजून गेला सगळा. पीठ मीठ काय धान्य दुन्य गुरांचा खुराक फिराक काही.
फार संसार वाया गेला. गोठ्यात सुद्धा पाणी वगैरे.
म्हणजे पाणी असं येईन म्हणून कल्पना नव्हती, पण पाणी भरपूर आल्यामुळे समजा घरातला सगळा प्रपंच होता ते अख्खा वायाला गेला, अख्खा वायाला गेला. आणि आता मी बिगर कपड्याचा बाहेर आहे, कपडे सुद्धा नाही अंगात. मी एवढा पसारा बाहेर काढला आणि चिखोली त्याच्यात गुडघीत काला.